रायगड जिल्ह्यात नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्याने आर्थिक विवंचनेतून नेरळ सम्राटनगर येथील राहत्या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. गणेश उर्फ टेंग्या जैतू जाधव असे या कर्मचाऱ्याचे नाव आहे. नऊ महिने ग्रामपंचायतीकडून पगार मिळाला नसल्यामुळे बँकेचे हफ्ते थकले होते. त्यातच घरात दुसरा कुणीही कमवता नसल्याने आर्थिक विवंचनेला कंटाळून त्याने हे धक्कादायक पाऊल उचलल्याची स्थानिकांमध्ये चर्चा आहे. मिळालेल्या माहितीनुसार नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील सम्राटनगर येथे राहणारा आणि नेरळ ग्रामपंचायत कर्मचारी गणेश उर्फ टेंग्या जैतू जाधव यांनी दहा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास राहत्या घरात पंख्याला लटकत आपले जीवन संपवले. गणेशला आवाज दिला असता तो घराचा दरवाजा उघडत नसल्याने स्थानिकांनी त्याला खिडकीतून वाकून पाहिले. त्यांना गणेश हा घरात पत्र्याच्या शेडला असलेल्या लोखंडी पाईपला ओढणीच्या सहाय्याने लटकलेल्या अवस्थेत दिसून आला.